मोठी बातमी आहे, पंतप्रधान मोदींकडून सैन्य दलांना मोकळीक देण्यात आलेली आहे. मोठी कारवाई होणार का, त्यामुळे अर्थातच याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. सैन्यानं वेळ आणि टार्गेट ठरवावं असं पंतप्रधान मोदींनी म्हटलेलं आहे. कधी कारवाई करायची हे सैन्यानं ठरवावं असंही मोदी म्हणालेले आहेत. भारतीय सैन्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, पंतप्रधानांचं प्रतिपादन. सैन्याला पूर्ण सूट दिल्याचं पंतप्रधान मोदी यांनी आपल्या या एक्सपोस्टमध्ये म्हटलंय. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. दिल्लीतनं प्रतिनिधी प्रशांत वाघे सध्या आपल्या सोबत आहेत. प्रशांत, या सगळ्या घडामोडी आणि त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे महत्त्वपूर्ण विधान, दहशतवादाचा खात्मा करणार असं मोदींनी सांगत थेटपणे इशारा दिलेला आहे.
अगदी गुरुप्रसाद, हा थेट पाकिस्तानला इशारा आहे. पंतप्रधानांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की भारतीय सैन्यावर आपला पूर्ण विश्वास आहे. भारतीय सैन्याने टार्गेट वेळ ठरवायचा आहे. भारतीय सैन्याला हवी ती मोकळीक पूर्णपणे देण्यात येईल. एक प्रकारे पाकिस्तानला हा सज्जड इशारा आहे आणि त्यामुळं भारत वेगवान कारवाईकडे वळतोय असं स्पष्टपणे दिसतंय. आजची जी बैठक पंतप्रधानांच्या निवासस्थानी झाली ही अत्यंत महत्वाची बैठक होती. या बैठकीला केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासोबतच तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख, chief of defence staff Anil Chauhan आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे देखील उपस्थित होते. या बैठकीनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील पंतप्रधानांच्या निवासस्थानी पोहोचले आणि पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्री यांची एक बैठक पार पडली. या दोन बैठकांच्या नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत हे देखील पंतप्रधानांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. म्हणजे मागच्या तास दीड तासाभरामध्ये पंतप्रधानांच्या निवासस्थानी तीन महत्वाच्या बैठका होत आहेत. आपल्याला माहिती आहे की गृहमंत्री अमित शहा जेव्हा पंतप्रधानांच्या निवासस्थानी पोहोचले त्यापूर्वी त्यांनी BSF असेल किंवा CISF ज्या बॉर्डरवर सुरक्षा देणाऱ्या ऑर्गनायझेशन्स आहेत किंवा औद्योगिक संस्थांना सुरक्षा देणाऱ्या किंवा महत्वाच्या कॉर्पोरेट ऑर्गनायझेशन्सना सुरक्षा देणाऱ्या यंत्रणा आहेत त्यांच्याशी एक महत्वपूर्ण, त्यांच्या प्रमुखांशी एक महत्वपूर्ण बैठक घेतली होती. आणि या बैठकीच्या नंतर अमित शहा पंतप्रधानांना भेटण्यासाठी पोहोचले, त्यांच्यामध्ये ही दुसरी बैठक झाली. आणि या दोन बैठकांचा म्हणजे संरक्षण मंत्री आणि तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांची पहिली, अमित शहांसोबत दुसरी, या दोन बैठका झाल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख सरसंघचालक मोहन भागवत पंतप्रधानांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. थोडक्यात सरकार जे करतंय ते पाऊल योग्य दिशेने जातंय आणि त्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही समर्थन असेल, पाठिंबा असेल, हे सांगण्याचा हा एक प्रयत्न म्हणू शकतो. पण उद्या ज्या चार महत्वाच्या बैठका होत आहेत त्या पार्श्वभूमीवर दिल्लीत ही सगळी खलबतं होत आहेत. आपल्याला माहिती आहे की उद्या केंद्रीय सुरक्षा समितीची बैठक होती आहे, केंद्रीय कॅबिनेटची बैठक होती आहे, इकॉनॉमिक अफेअर्स म्हणजे आर्थिक घडामोडींच्या संदर्भात जी संसदेची समिती असते त्याच्यावरची बैठक होती आहे आणि राजकीय बाबींवरील समितीची बैठक होती आहे.
हो.
उद्याच्या चार बैठका आणि आज त्यापूर्वी दिल्लीत घडत असलेल्या घडामोडी या महत्वाच्या निर्णय देतात. या दोन गोष्टींचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल की पाकिस्तानच्या आर्थिक बाजू कशा कमकुवत करता येतील, त्यासोबतच पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय वाहतूक देखील हवाई मार्गाची कशी कमकुवत करता येईल आणि या दृष्टीने देखील पाकिस्तानवर एक डिप्लोमॅटिक अटॅक कसा करता येईल हा आपला प्रयत्न आहे या माध्यमातून दिसतोय. बरोबर.
अगदी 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 धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. आणि याचा इथे एक छोटासा ब्रेक.